नवीन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांचे देवणी पोलीस ठाण्यात जल्लोषात स्वागत. सत्कार समारंभात मान्यवरांची उपस्थिती. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती आणि वंचित बहुजन आघाडीचा पुढाकार. देवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांची लातूर येथे बदली झाल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर नवनियुक्त पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी नुकतेच जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांच्या आगमनानिमित्त भव्य सत्कार करण्यात आले. हा सत्कार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी, वंचित बहुजन आघाडीचे देवणी तालुका अध्यक्ष अय्यूब पाशामिया कुरेशी, कायदा लाईव्हचे लातूर जिल्हा प्रतिनिधी शरीफ वलांडीकर तसेच देवणीचे सामाजिक कार्यकर्ते रहीम कुरेशी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात अभिषेक शिंदे यांना शाल, श्रीफळ व फुलांचा हार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. उपस्थितांनी देवणी परिसरात कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अभिषेक शिंदे हे अत्यंत कर्तव्यनिष्ठ, लोकाभिमुख आणि कडक शिस्तीचे अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या रूपाने देवणी पोलीस ठाण्याला एक कणखर आणि लोकप्रिय नेतृत्व लाभले आहे. शिस्तप्रिय आणि जनतेचे हित जपणारे अधिकारी. देवणीला नवे नेतृत्व मिळाले.